चलो, गुड मॉर्निंग. आजचा चालू घडामोडीचा दुसरा दिवस आपला. ओके, आवाज क्लिअर आहे? चला, वेळ न गमावता आजच्या सेशनला आपण सुरुवात करूया. काल आपण पाच सात मुद्दे पाहिले होते, जाताना त्याचा आपण रॅपिडमध्ये रिव्हिजन सुद्धा घेणार आहोत. आजच्या नवीन सेशनचा पहिला मुद्दा आहे, अतिशय महत्वाचा आहे, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. मित्रांनो, यावर शंभर टक्के प्रश्न येणार म्हणजे येणार. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन एक तर तुम्हाला नव्याण्णव विचारू शकते आणि अठ्ठ्याण्णव सुद्धा विचारल्या जाऊ शकते. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. आता दोन गोष्टी याच्यामध्ये पाहायच्या आहेत अतिशय प्रामुख्याने आपल्याला. त्या दोन गोष्टी कोणत्या? एक आपल्याला सगळ्यात पहिले यातलं लेटेस्ट वालं, लेटेस्ट मधलं आपल्याला पाहावं लागेल नव्याण्णव, कितवं नव्याण्णव आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे आणि एक अठ्ठ्याण्णव. तर त्याच्या आधी पहिले नव्याण्णव म्हणजे जे आता होणार आहे, मुद्दा कोणता आजचा? अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. तर नव्याण्णव अखिल भारतीय जे साहित्य संमेलन जे होणार आहे ते आगामी होणार आहे, म्हणजे आता फेब्रुवारी महिन्यामध्ये होणार आहे दोन हजार सव्वीस ला. तर प्रश्न असा येऊ शकते याच्यावर, नव्याण्णव अखिल भारतीय साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर मित्रांनो ते सातारा या ठिकाणी होणार आहे. दोन गोष्टी या ठिकाणी लक्षात ठेवायच्या आपल्याला. नव्याण्णव अखिल भारतीय साहित्य संमेलन कुठं होणार आहे? तर साताऱ्यात होणार आहे. साताऱ्यामध्ये होऊ घातलेल्या नव्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण राहणार आहेत? तर ज्येष्ठ कादंबरीकार साहित्यिक विश्वास पाटील. पानिपत ही कादंबरी ऐकलेली आहे. पानिपत ही कादंबरी कोणाची आहे? तर विश्वास पाटील. हे काय राहणार आहे? अध्यक्ष राहणार आहेत. आणि आणखी एक नाव इथं प्रामुख्याने लक्षात ठेवण्यासारखं आहे की नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटक कोण राहणार आहेत? तर शिवेंद्र राजे भोसले, जे की सार्वजनिक बांधकाम मंत्री. कोण? शिवेंद्र राजे भोसले. हे त्याचे काय राहणार आहेत? उद्घाटक. हे कितवं पण? नव्याण्णव. पण आता या वर्षी जे झालतं फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये हे अठ्ठ्याण्णव सुद्धा झालतं. आणि मग त्याच्यावर प्रश्न काय येऊ शकते आणखी? अठ्ठ्याण्णव साहित्य संमेलन याच्यावरही सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकते, कारण याच वर्षी झालं अठ्ठ्याण्णव साहित्य संमेलन. कुठं झालं? नवी दिल्लीला झालं.
अठ्ठ्याण्णव्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ते बी लक्षात ठेवावं लागते, कारण याच वर्षी चालू घडामोडी आहे, डॉक्टर तारा भवाळकर. तीनच गोष्टी लक्षात ठेवा. अठ्ठ्याण्णव साहित्य संमेलन कुठे झालं? नवी दिल्ली या ठिकाणी झालं. अठ्ठ्याण्णव साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष होत्या डॉक्टर तारा भवाळकर. युट्यूबला त्यांचं चांगलं एक भाषण सुद्धा आहे, अतिशय साहित्य संमेलनातलं, पाहून घ्या एक वेळ जर वेळ मिळाला तर. आणि त्या व्यतिरिक्त अठ्ठ्याण्णव्या साहित्य संमेलनाचे उद्घाटक होते माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि त्याचे स्वागताध्यक्ष होते अठ्ठ्याण्णव्याचे माननीय शरद पवार साहेब. हे कितवं? अठ्ठ्याण्णव. आणि आता जे सांगितलं मी हे कितवं होतं? नव्याण्णव. तब्बल बत्तीस वर्षानंतर, असा प्रश्न येणार नाही, पण तब्बल बत्तीस वर्षानंतर साताऱ्यामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे. आणि त्याचं आयोजन जे नव्याण्णवचं विचारू शकते, नव्याण्णवचं आयोजन, नव्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं आयोजन कोण करणार आहे? तर शाहूपुरी संस्था आणि मावळ संस्था हे साताऱ्यामध्ये होणाऱ्या नव्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं आयोजन करणार आहे. एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आणखी लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा म्हणतो मी, सध्या चालू घडामोडीमध्ये सध्या अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष कोण? सांगा, प्रश्न आहे तुमच्यासाठी. सध्या अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष कोण? तर डॉक्टर मिलिंद जोशी. डॉक्टर मिलिंद जोशी हे सध्या अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष आहेत. म्हणजे आजचा पहिला मुद्दा आपला क्लिअर, कोणता? अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आणि नव्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, एक मुद्दा क्लिअर. आणखी एक साहित्य संमेलन सांगतो ज्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्याचं नाव आहे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन. आता आपण बदल काय केला, आता नाट्य, अखिल भारतीय नाट्य संमेलन कितवं होतं सांगा बरं कमेंटमध्ये. अखिल भारतीय नाट्य संमेलन या वर्षी झालेलं कितव्या क्रमांकाचं होते? फास्ट मध्ये पाहिजे उत्तर. दोन हजार पंचवीस ला जे झालं ते कितव्या क्रमांकाचं होतं? कितव्या क्रमांकाचं होतं? फास्ट मध्ये सांगा कितव्या क्रमांकाचं. हा, फास्ट मध्ये उत्तर. नाट्य संमेलन काय सांगत आहो? अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन कितव्या क्रमांकाचं? शाबास, शंभरव्या क्रमांकाचं. कितव्या क्रमांकाचं? शंभरव्या क्रमांकाचं होतं. सत्त्याण्णव नाही, सत्त्याण्णव तर हे अमळनेरला झालं, हे साहित्य संमेलन. आता काय बोलत आहोत आपण? प्रश्न बदलला, इथं काय विचारत आहोत? नाट्य संमेलन. तर दोन हजार पंचवीस मध्ये झालेलं जे नाट्य संमेलन आहे ते कितव्या क्रमांकाचं होतं? तर ते शंभरव्या क्रमांकाचं होतं.
आता हे दोन तीन ठिकाणी पार पडलं, म्हणजे याचं उद्घाटन वेगळ्या ठिकाणी झालं, समारोप वेगळ्या ठिकाणी झाला. मग जर विचारला समजा चुकून प्रश्न, दोन हजार पंचवीस मध्ये झालेलं अखिल भारतीय नाट्य संमेलनाचं उद्घाटन कुठं झालं? त्याचं उद्घाटन नाट्य संमेलनाचं पुणेला झालं आणि याचा समारोप आहे तो समारोप हा रत्नागिरीला झाला. पण आपल्याला आणखी लक्षात काय ठेवायचं यातलं, तर आपल्याला लक्षात ठेवायचं शंभरव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते सांगा? डॉक्टर जब्बार पटेल. डॉक्टर जब्बार हे नाव खूप महत्वाचं, डॉक्टर जब्बार पटेल हे याचे अध्यक्ष होते. कितव्याचे? शंभराव्याचे. आणि जर चुकून विचारलं नव्याण्णव अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन कुठं झालं तर नागपूर या ठिकाणी झालं. प्रेमानंद गजवी, नागपूर येथे नव्याण्णव अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? प्रेमानंद गजवी. यात आणखी एक वाक्य आपल्याला लक्षात ठेवायचं नाट्य संमेलनात, सद्यस्थितीत येत असेल तर सांगा फास्टमध्ये, सद्यस्थितीत तुम्ही सुद्धा टॅली करून पाहता तुम्हाला किती येते, आपण नवीन काही शिकत आहोत का. सद्यस्थितीत अखिल भारतीय मराठी नाट्य महामंडळाचे अध्यक्ष कोण आहेत? तर याचं उत्तर आहे डॉक्टर प्रशांत दामले. डॉक्टर प्रशांत दामले. दुसरा मुद्दा क्लिअर आजच्या तारखेचा कोणता? अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन कितवं होतं या वर्षीचं? शंभरावं होतं. उद्घाटन कुठं झालं? पुणेला झालं. समारोप कुठं झाला? रत्नागिरीला झाला. त्याचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर जब्बार पटेल. नव्याण्णव साहित्य नाट्य संमेलन कुठं? तर नागपूरला. त्याचे अध्यक्ष प्रेमानंद गजवी. क्लिअर. तिसरा मुद्दा, तिसरं सुद्धा एक साहित्य संमेलन सांगतो मी तुम्हाला आणि त्याच्यावरही सुद्धा प्रश्न येऊ शकते. तीनच वाक्य लक्षात ठेवायचे मी सांगतो ते. विद्रोही साहित्य संमेलन या वर्षीचं कोणतं? विद्रोही, माहित आहे तुम्हाला याच्याबद्दल? विद्रोही साहित्य संमेलन या वर्षी जे झालेलं आहे विद्रोही साहित्य संमेलन हे छत्रपती संभाजीनगरला झालं. कुठे झालं आणि कितवं होतं? कितवं शक्यतो विचारत नाही, पण विचारलं तर एकोणीसावं होतं. आणि कोणत्या ठिकाणी झालं हे? दोन हजार पंचवीस मध्ये झालेलं विद्रोही साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी पार पडलं? तर छत्रपती संभाजीनगरला या ठिकाणी पार पडलं. आणि त्याचे अध्यक्ष लक्षात ठेवायचे, याचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर अशोक राणा. डॉक्टर अशोक राणा. कोणतं काय विचारलं मी? विद्रोही साहित्य संमेलन. कोणतं? विद्रोही साहित्य संमेलन. कितवं? एकोणीसावं. कोणत्या ठिकाणी पार पडलं? छत्रपती संभाजीनगर. त्याचे अध्यक्ष कोण? डॉक्टर अशोक राणा. तिसरा मुद्दा क्लिअर. अतिशय शॉर्ट पण एकदम एक्झाम ओरिएंटेड तुम्हाला माहिती सांगण्याचा आपण शंभर टक्के या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. म्हणजे तीन साहित्य संमेलन सांगितले मी आज तुम्हाला. एक कोणतं सांगितलं पहिलं? अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. दुसरं सांगितलं अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन आणि तिसरं सांगितलं आता विद्रोही साहित्य संमेलन. हे तिसरं झालं. काल आपण पुरस्कार पाहिले ते जाता जाता त्याची सुद्धा तुम्हाला मला रिव्हिजन द्यायची आहे दोन तीन मिनिटात, काही अडचण नाही. तर आता पुढचा मुद्दा आहे आजचा, साहित्य संमेलन तीन झाल्यानंतर जो या वर्षीचा म्हणजे दोन हजार पंचवीसचा जो प्रजासत्ताक दिन झाला, आजचा हा एक मुद्दा सांगून देतो तुम्हाला. दोन हजार पंचवीसचा जो प्रजासत्ताक दिन होता तो कितवा होता? शहात्तरवा प्रजासत्ताक दिन. काय येऊ शकते प्रश्न याच्यावर? शहात्तरवा प्रजासत्ताक दिन. शहात्तरवा प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष होते? कमेंटमध्ये मला उत्तर अपेक्षित आहे आपल्याकडून, सांगा. शहात्तरवा प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे, प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन विचारला शहात्तरवा, आणि या वर्षीचा जो आपला स्वातंत्र्य दिन होता तो एकोणऐंशी होता, हे लक्षात ठेवा. शहात्तरवा प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे प्रमुख पाहुणे कोण होते? तर इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष प्रबोतो प्रबोतो सुबियांतो. कोण होते? प्रबोतो सुबियांतो. हे कोणत्या देशाचे आहेत? तर इंडोनेशियाचे. इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष कोण? प्रबोतो सुबियांतो हे शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे होते. आणि एक खासियत आहे मित्रांनो, जेव्हा आपण आपला पहिला प्रजासत्ताक दिन साजरा केला कधी? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला, तर त्याचे सुद्धा प्रमुख पाहुणे आपण इंडोनेशिया या देशाच्या राष्ट्राध्यक्षांनाच आमंत्रित केलं होतं. त्यांचं नाव आहे डॉक्टर सुकार्नो, लक्षात ठेवा, कन्फर्म. मग यामध्ये आणखी काय येऊ शकते? तर जो शहात्तरवा प्रजासत्ताक दिन झाला तर आपल्याला माहित आहे दरवर्षी प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध राज्यामधून चित्ररथ बोलावण्यात येतात आणि कर्तव्यपथ कर्तव्यपथावर चित्ररथाचं पथसंचलन होते, त्यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक सुद्धा दिला जातो. तर जर विचारलं शहात्तरवा प्रजासत्ताक दिनानिमित्त कर्तव्य पथावर चित्ररथामध्ये प्रथम क्रमांकाचा चित्ररथ कोणत्या राज्याचा ठरला? तर उत्तर प्रदेश या राज्याचा ठरला. प्रथम क्रमांक उत्तर प्रदेश आणि द्वितीय क्रमांक जर फर्स्ट नंबर विचारला उत्तर प्रदेश आणि सेकंड विचारला तर त्रिपुरा. हे दोन राज्य लक्षात ठेवा. उत्तर प्रदेश या राज्याची थीम काय होती? तर जे महाकुंभ होतं त्याच्यावर त्यांनी थीम बनवली. आणि उत्तर प्रदेश सॉरी त्रिपुरा राज्याचा चित्ररथामध्ये कर्तव्य पथावर दुसरा क्रमांक आला असून त्याची थीम काय होती? तर तिथली एक पूजा महत्वाची खर्ची पूजा, विविध देवदेवतांची त्यांची पूजा असते, खर्ची पूजा ही त्रिपुरा राज्याची थीम होती. आणि सर्वात महत्वाचं आणखी कर्तव्य पथावर पथसंचलनामध्ये चित्ररथामध्ये महाराष्ट्रानं मुख्य सभेत भाग घेतला नव्हता, परंतु भार लाल किल्ला या ठिकाणी भारत पर्व या स्पर्धेमध्ये मात्र महाराष्ट्राकडून महाराष्ट्राकडून म्हणत आहोत, महाराष्ट्रानं मधाचं गाव या थीमवर आपलं हे बनवलं होतं, मधाचं गाव. आणि महाराष्ट्रातील पहिलं मधाचं गाव कोणतं आहे? तर मांघर. प्रश्न आलेला आहे, महाराष्ट्रातील पहिलं मधाचं गाव कोणतं? मांघर. आणि मांघर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा. ओके, म्हणजे चौथा मुद्दा आजचा क्लिअर, शहात्तरवा प्रजासत्ताक दिन.
प्रमुख पाहुणे होते प्रबोतो सुबियांतो, इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष. त्यानंतर पहिला क्रमांक आला उत्तर प्रदेश, महाकुंभ ही थीम होती त्यांची. दुसरा आला त्रिपुरा, थीम होती खर्ची पूजा. आणि भारतानं जे ला, लाल किल्ल्यावर जे आपला पाठवला त्यात मुख्य स्पर्धेत नव्हता, मात्र महाराष्ट्रानं जे पाठवला होता तर महाराष्ट्राची थीम होती काय, तर मधाचं गाव. आणि मधाचं गाव कोणतं आहे तर मांगर. आपण बऱ्याच वेळा विचारते, जसं पुस्तकाचं गाव विचारते, हा प्रश्न जुना झाला. महाराष्ट्रातील पहिलं पुस्तकाचं गाव कोणतं? भिलार. भिलार कुठं आहे? सातारा. कवींचं गाव कोणतं? कवितेचे गाव कोणतं? असे वायफाय गाव कोणतं? हे सर्व एका लेक्चरमध्ये आपण घेऊन टाकू. Okay, clear. Next, चौथा मुद्दा क्लिअर झाला. पाचवा मुद्दा सांगतो. सध्या भारताचे निवडणूक आयुक्त कोण आहे सांगा बरं. भारताचे सध्याचे निवडणूक आयुक्त कोण सांगा. फास्ट मध्ये उत्तर पाहिजे, फास्ट मध्ये आलं पाहिजे. भारतीय मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत सध्या? फास्ट मध्ये निवडणूक आयुक्त जे सध्या बऱ्यापैकी चर्चेत होते काही दिवसापासून, पाहिलं असेल आपण. भारतीय मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहे सध्या? शाबास, ज्ञानेश कुमार. ज्ञानेश कुमार, बरोबर सांगितलं. ज्ञानेश कुमार हे भारताचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त असून ते कितवे निवडणूक आयुक्त आहेत? तर उत्तर लिहायचं सव्वीसावे. आणखी यावर निवडणूक आयोगाबद्दल काय विचारल्या जाऊ शकते परीक्षेत? शंभर टक्के विचारते. निवडणूक आयोग, भारतीय निवडणूक आयोग, भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना, भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली? तर पंचवीस जानेवारी. कधी झाली? पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला स्थापना झाली. आणि म्हणून त्या दिवसाचं औचित्य साधून पंचवीस जानेवारी पंचवीस जानेवारी हा कोणता दिन साजरा करतात? तर राष्ट्रीय मतदार दिन. पंचवीस जानेवारी हा कोणता दिन साजरा करतात? तर राष्ट्रीय मतदार दिन. Okay, clear. आणि भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार निवडणूक आयोगाची स्थापना झाली? तर कलम तीनशे चोवीस. आणि जर विचारलं भारतीय निवडणूक आयोगाची रचना कशी असते, एक अधिक दोन, म्हणजे एक अध्यक्ष आणि दोन सदस्य. अध्यक्ष सांगितलं मी कोण आहेत? ज्ञानेश कुमार हे सध्या भारतीय मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. बरोबर, राईट का? Okay, clear. म्हणजे मला काय सांगायचं या ठिकाणी, आणखी यात विचारायला काय जाऊ शकते, एक अध्यक्ष तर माहिती आहे आपल्याला, अध्यक्ष म्हटल्यापेक्षा मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून अध्यक्ष म्हटल्यापेक्षा, आणि दोन जे आहेत ते कोण आहेत? तर एक संधू, सुखविंदर सिंग संधू आणि विवेक जोशी हे दोन काय आहेत? निवडणूक आयुक्त आहेत. आणि मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार. अतिशय महत्वाची माहिती आहे, एकदम एक्झाम ओरिएंटेड. कलम सांगितले, भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, कोणत्या कलमानुसार? कलम तीनशे चोवीस. याचा अर्थ निवडणूक आयोगाला घटनात्मक दर्जा आहे. मुद्दा क्लिअर? ओके. मग याच्यावरच आधारित तुम्ही सांगा एक प्रश्न, राज्य निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयुक्त कोण आहे सध्या? महाराष्ट्र राज्याचे निवडणूक मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहे सांगा. आपले राज्य निवडणूक आयुक्त फास्ट मध्ये, राज्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? फास्ट कोण आहेत? दिनेश वाघमारे. हे लक्षात ठेवा, कोण आहेत? दिनेश वाघमारे हे सध्या महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. कोण? ओके, काय सांगितलं? दिनेश वाघमारे. मुद्दा कोणता आहे आपला? राज्य निवडणूक आयुक्त कोण आहे सध्या मुख्यतः? दिनेश वाघमारे आहेत. आणि जो महाराष्ट्र राज्याचा निवडणूक आयोग स्थापन झालेला आहे त्याची स्थापना कधी झाली? तर सव्वीस एप्रिल, विचारलं तुम्हाला वर्ष विचारू शकते, सव्वीस एप्रिल जीके मध्ये सव्वीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये स्थापना झालेली आहे. आणि याला सुद्धा घटनात्मक दर्जा आहे, कारण भारतीय संविधानाच्या कलम दोनशे त्रेचाळीस हे खूप महत्वाचं आहे, कलम दोनशे त्रेचाळीस के नुसार राज्य निवडणूक आयोगाची काय झालेली आहे? स्थापना. आणि कलम एक लक्षात ठेवा, त्यात ऍड करा, कलम दोनशे त्रेचाळीस झड ए नुसार अधिकार कार्य जबाबदाऱ्या, कशाचे अधिकार कार्य जबाबदाऱ्या राज्य निवडणूक आयोगाची. मग हे दोन्ही कलम कसे काय आले? तर दोनशे त्रेचाळीस के हे त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीशी संबंधित आहे आणि दोनशे त्रेचाळीस झड ए हे चौवेचाळीसवी घटना दुरुस्तीशी संबंधित आहे. त्र्याहत्तरव्या आणि चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्ती दोन्ही घटना दुरुस्तीमध्ये राज्य निवडणूक आयोगाची तरतूद आहे. कोणता मुद्दा सांगितला मी? राज्य निवडणूक आयुक्त कोण आहे? दिनेश वाघमारे. स्थापना सांगितली. कलम दोन लक्षात ठेवा, दोनशे त्रेचाळीस के के नुसार राज्य निवडणूक आयोगाची स्थापना. मग राज्य निवडणूक आयोग काय करते? तर आता सध्या ज्या चालू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणूक आहेत ते घेण्याची जबाबदारी कोणावर आहे? राज्य निवडणूक आयोगावर आहे. कोणत्या कलमानुसार येऊ शकते? दोनशे त्रेचाळीस झड ए. मुद्दा क्लिअर? म्हणजे आज किती मुद्दे पाहिले आपण महत्वाचे? पहा, तीन साहित्य संमेलन सांगितले. एक सांगितलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, दुसरं सांगितलं त्यामध्ये अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन, तिसरा आजचा मुद्दा सांगितला विद्रोही साहित्य संमेलन, चौथा मुद्दा आजचा महत्वाचा झाला दोन हजार पंचवीसचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन, अतिशय एक्झाम ओरिएंटेड माहिती आहे. त्यानंतर पाचवा मुद्दा सांगितला भारतीय निवडणूक आयुक्त, मुख्य निवडणूक आयुक्त. सहावा मुद्दा सांगितला राज्य निवडणूक आयुक्त. आणि ते जी माहिती सांगत आहोत ते माहिती सुद्धा खूप महत्वाची आहे. सव्वीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव बरोबर, राईट. राज्य निवडणूक आयोगाची काय झालेली आहे स्थापना. राज्य निवडणूक आयोगाचं मुख्यालय साहजिकच आहे, कुठं असणार? मुंबईला. आणि केंद्रीय जे आहे आपलं भारतीय निवडणूक आयोग याचं मुख्यालय दिल्लीला आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो प्रत्येक लेक्चर तुम्ही पाहत चला, म्हणजे कालचं लेक्चर जे आहे, आता कालच्यामध्ये आपण काही पुरस्कार पाहिले, त्यामध्ये काय होते टॅगलाईन कालच्या पुरस्काराची, शॉर्टकटमध्ये दोन मिनिटात सर्व सांगतो, अख्खं लेक्चर दोन मिनिटात. कालचा पहिला पाहिला आपण कोणता? ज्ञानपीठ पुरस्कार.
लक्षात ठेवायचं फक्त शेवटचा जो एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार आहे तो कोणाला भेटला? विनोद कुमार शुक्ला, एवढं लक्षात ठेवायचं, तुम्ही ऐकलं असेल काल. त्यानंतर त्यामध्ये दुसरा पुरस्कार पाहिला आपण महाराष्ट्र भूषण. शेवटचा लेटेस्ट महाराष्ट्र भूषण कोणाला दिला? राम सुतार यांना दिला. कोणतं क्षेत्र आहे? शिल्पकला आहे. कुठले आहे? धुळेतला. विषय क्लोज. त्याही पुढे जाऊन आणखी महत्वाचा आपण एक हे पाहिलं, सांस्कृतिक विभागामार्फत दिले जाणारे चार पुरस्कार आणि अतिशय चार वाक्य सांगून दिले मी तुम्हाला. त्यात सांगितलं व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार महेश मांजरेकरला. पाठ करा, वारंवार ऐका, वारंवार ऐकल्यानं डायरेक्ट मस्तकात गेलं पाहिजे. मुळातच चालू घडामोडी हा विषय पाठांतराचा आहे, मी तरी म्हणतो सरळ सरळ, बरोबर आहे का? म्हणजे मला हे म्हणायचं की हा विषय बऱ्यापैकी तुम्हाला तुमच्या मेमरी बेसवर आहे आपल्या चालू घडामोडी. आणि आले एक तर मार्क आउट ऑफ देते, नाही तर डायरेक्ट बोल्ड करते. काय सांगितलं मी तुम्हाला? व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार कोणाला भेटला? महेश मांजरेकर. त्यामधला जो होता व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार मुक्ता बर्वेला भेटला, हा मराठी भाषेसाठी दिला जातो. त्याही पलीकडे जाऊन आपण सांगितलं काल तुम्हाला, आ, काय सांगितलं, हिंदी भाषेसाठी दिला जाणारा राज कपूर जीवन गौरव पुरस्कार कोणाला दिला? अनुपम खेर यांना दिला. आणि राज कपूर विशेष योगदान पुरस्कार काजल देवगण यांना दिला. आपण हळूहळू टाइम सुद्धा वाढवणार, पण जे सध्या हायलाइट मुद्दे काढलेले आहेत, तब्बल आतापर्यंत या दोन हजार पंचवीस मधले दोनशे मुद्दे आपण हायलाइट केलेले आहेत. काल त्यातले पाच मुद्दे झाले आणि आज सहा, असे तुमचे दोनशे आणि त्यात आपण ऍड करत आहोत. असं हळूहळू हळूहळू तुमच्या बरोबर पाच पाच दहा दहा मिनिटांना आपण लेक्चर वाढत आहोत. फक्त प्रत्येक लेक्चर पाहत चला. आणि दररोज रात्री सव्वा नऊ वाजता आपण मराठी पीवाय क्यू सुद्धा आपण पाहत आहोत. पेपर जरी पोलीस भरतीचे असतील तरी व्याकरण हे सर्व पेपरासाठी सारखंच असते, फक्त विचारण्याची पातळी कमी जास्त असते. त्यामुळे पोलीस भरतीचा आहे म्हणजे तलाठी करणाऱ्यांना पाहायला नाही पाहिजे असं करायचं नाही. जो स्पर्धा परीक्षेची तयारी करते व्याकरण हे एकच असते, कमी जास्त पातळी असू शकते. शंभर टक्के तुम्ही ते पीवाय क्यू सुद्धा पाहत चला, तुम्हाला त्याचा फायदा होईल. भेटू आज रात्री सव्वा नऊ वाजता. धन्यवाद.